राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शिरूर आयोजित कार्यकर्ता मेळाव्यामध्ये उपस्थित नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी आणि गावागावातून आलेले तालुक्यातले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि तुकडोजी महाराज नेहमी म्हणायचे की भारत हा खेड्यांचा देश आहे, इथली खेडी विकसित झाल्याशिवाय हा देश पूर्णपणे विकसित होऊ शकत नाही. आणि म्हणून पूर्ण आज सर्वप्रथम त्यांना मी विनम्र असं या ठिकाणी अभिवादन करतो. आज गावडेवाडी गावातील अनेक शिवसेनेचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते यांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या मेळाव्याच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे. माझ्यापेक्षा सुद्धा साहेब जुने शिवसेनेचे कार्यकर्ते काही काही, कारण मी तसा दादांचा कार्यकर्ता, गेल्या वीस वर्ष आम्ही सगळी मंडळी दादांबरोबर त्या ठिकाणी प्रामाणिकपणे शिवसेनेचं काम केलं. शिवसेनेचं काम करत असताना खडतर प्रवास, संघर्ष संघर्ष करत त्या ठिकाणी आम्ही काम केलं. पण काम करत असताना सामान्य माणूस नेहमी केंद्र ठिकाणी आमच्या कार्यक्षेत्रामध्ये गावामध्ये मानून आम्ही काम केलं आणि त्या ठिकाणी ह्या पंचवार्षिकमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गावामध्ये सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली. गावामध्ये अनेक विकास कामं करण्यासाठी त्या ठिकाणी साहेबांकडे आम्ही जायचो आणि साहेबांकडे ज्या ज्या वेळेला गेलो त्यावेळेला आम्हाला साहेबांचा जे व्यक्तिमत्व आहे ते जवळून आम्हाला पाहायला मिळालं की किती उत्तुंग असं व्यक्तिमत्व आहे. विरोधातला एक सरपंच आपल्याकडे आला म्हणून साहेबांनी कधी आम्हाला वेगळी वागणूक दिली नाही.
आम्ही कधी साहेब ह्या गोष्टी तुमच्यापाशी व्यक्त झालो नाही, परंतु मला सांगायला आनंद वाटतो की गावडेवाडीसारख्या गावामध्ये साहेबांनी जवळपास अडीच कोटीची कामं त्या ठिकाणी आम्हाला दिली. दादांच्या माध्यमातून सुद्धा पन्नास लाख रुपयाची कामं आमच्या गावामध्ये झाली. आज आम्ही सगळी मंडळी एकत्र बसलो आणि आम्ही सगळ्यांनी एकमुखाने निर्णय घेतला की आपल्याला सगळ्यांना साहेबांबरोबर जायचं, आपल्याला दादांबरोबर जायचं. त्या ठिकाणी हा निर्णय मी घेतला आणि आमच्या सगळ्या मंडळींनी घेतला आणि आज या ठिकाणी हा पक्षप्रवेश झालेला आहे. मेळावा हा तालुक्याचा आहे, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु आमच्या गावातले ज्येष्ठ कार्यकर्ते सुरुवातीच्या काळापासून मग माऊली आप्पा, पिंपळे अण्णा, सुखदेव अण्णा ह्या मंडळींनी अतिशय तळमळीने गावामध्ये पक्षाचं काम केलंय. मी आपल्याला या ठिकाणी आज एवढंच सांगतो की जसं प्रामाणिकपणे साहेबांच्या पाठीशी माऊली आप्पांनी मंडळी राहिली, तसं प्रामाणिकपणे आम्ही त्या ठिकाणी साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे राहू आणि सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी पक्षाचं काम करू आणि गावचा विकास साधू, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.